नंतर बोलणं जरा असं अवघड जाते, पण प्रोफेसर आहेत सगळे.
पण आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहोत असं आहे. ते महत्वाचं आहे.
अशोकरावांनी सांगितलं की पहिला आपला जो व्यवसाय आहे, पारंपरिक व्यवसाय बांगडीचा, नंतर आपण भांड्यातून उतरलो. भांडी आणि बांगडी याचा व्यवसाय आपण फिरून करत होतो. फिरून करता करता लोकवस्ती वाढत गेली. लोकवस्ती वाढत गेल्यानंतर तिथे तिथे एक एक कुटुंब स्थायिक व्हायला लागलं. परत मूळ कुटुंबात तिथे सगळा जैन धर्म होता, परंतु पुढे गेल्यानंतर तिथे जैन धर्म नाही, जैन पंडित नाही, जैन मंदिर नाही, काहीच नाही. मग साहजिकच आपली जी धार्मिक किंवा याची कार्य, सांसारिक कार्य असते ती आपण ब्राह्मणांकडून करून घेतो. मुद्दाम म्हणून कोण धर्म बदललेला नाही. ब्राह्मणांकडून करून घेतल्यानंतर साहजिकच त्याने आपल्या पद्धतीनं सगळ्यांना वागवलं. आपण त्यांच्याबरोबर गेलो, त्यात आपलं काही, आपली चूक काही नाही आहे, परंतु आपण आपला मूळ धर्म विसरलो. मूळ धर्म आपला जो आहे, जो कासार धर्म जैन आहे, तो आपण कसा, ती संस्कृती आहे. जैन धर्म म्हणजे धर्माचा नाही, ती संस्कृती आहे, ती जीवनशैली जगण्याची एक शैली आहे. आज तुम्हाला डॉक्टर लोक सांगतात 4 तास आधी झोपण्याच्या आधी 4 तास जेवा. आम्ही तर ते जैन धर्मात पारंपरिक अगदी हजारो वर्षापासून सांगत आलो की तुम्ही दिवस मावळण्यापूर्वी जेवा म्हणून. अनेक अशा गोष्टी आहेत की ते शास्त्रीयदृष्ट्या मान्य झालेल्या आहेत. हा धर्म विज्ञानाने हे तपासून घेतलेला वितराग धर्म आहे. जैन धर्म हा विज्ञानाने तपासून घेतलेला वितराग धर्म आहे आणि त्या धर्मात आपण मूळ त्या धर्माचे आहोत आणि त्या संस्कृतीचे आहोत आणि त्या संस्कृतीचा जरा थोडासा परत आपण विसर केला आहे, तो परत अभ्यास करावा. आता तुम्हाला सांगतो, आपण कालिका देवीचे भक्त, कालिका पुराण सगळीकडे वाचलं जाईल. कालिका पुराण हे देवेंद्र कीर्तींनी 400 वर्षापूर्वी लिहिलेलं आहे आणि तेच पुराण गेले 60 वर्षापर्यंत वाचलं जात होतं.
उपलब्ध आहे.
त्यात वितरागाय नमः म्हणून पहिला होता, अरिहंताला नमस्कार पहिला होता. त्यानंतर ते पुराण आपण सगळे काही भांड्याचे व्यापारी श्रीमंत झाले, मग आपण कुठे वाचायचं? ब्राह्मणाला बघवायचं, बस वाच, आणि आपण ऐकत बसायचं.
मग त्याचा फायदा एका ब्राह्मणाने घेतला.
पुण्यातले
बाळकृष्ण जोशी नामक एका ब्राह्मणाने कालिका पुराण लिहायला लागला.
पुण्यातले
त्याने ते पुराण नाईक म्हणून इकडचेच कुठचे तरी आहे ते हा,
दौलताबाद.
दौलताबादची नाही.
त्याने ते छापून घेतलं. आपलं कालिका पुराण 400 वर्षापूर्वीचं होतं, ते हस्तलिखित होतं, त्यावेळेला छपाईची व्यवस्था नव्हती.
अजून पण आहे.
अजूनही ती हस्तलिखित आहे. मग एक हस्तलिखित बघायचं, ते दुसऱ्याने कोणीतरी लिहून काढायचं, ते एक हस्तलिखित झालं. मग ह्या बाजूला एक हस्तलिखित, त्या बाजूला एक, अशा संपूर्ण महाराष्ट्रात. इवन केळकर जे आपलं याचं पुण्याचं ग्रंथालय आहे मोठं, तिथे सुद्धा कालिका पुराण आहे. देवेंद्र कीर्तींचं आहे, अनेक ठिकाणी आहे, हस्तलिखित आहे.
भंडारकर इन्स्टिट्यूटमध्ये, भंडारकर इन्स्टिट्यूटमध्ये.
हा, भंडारकर. त्या जोशी मॅडम आहेत ना, त्यांना तर ते सगळी माहिती आहे.
नलिनी जोशी.
हा, नवीन जोशी म्हणजे ते ब्राह्मण आहेत, पण त्यांना तो सगळा अभ्यास आहे. प्राकृत भाषेचा त्यांनी पूर्ण अभ्यास केलेला आहे आणि त्यात ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितल्या. तर हे कालिका पुराण 56 साली लिहिलं गेलं बाळकृष्ण जोशींचं, 58 साली की 59 साली छापलं गेलं. नाईकाने जाहिरात दिली होती. त्यांचं जे सुमयोश पुढचं मासिकाचं नाव काय त्या?
समाज
समाज उन्नती मासिकात जाहिरात आलेली, तेही पान आमच्याकडे आहे 58 साली. असं असं बाळकृष्ण जोशींनी पुस्तक लिहिलेलं आहे, ते छापायचं आहे, कोणाकडे कोण छापणार असं, आणि ते एकूण 58 साली छापलं गेलं. त्याच्या प्रती सगळ्या वाटल्या गेल्या आणि 1960 पासून ते छापलेलं पुराण सगळे कालिका पुराण वाचू लागले. आणि त्यावेळेपासून आपला कासार समाज जरा वेगळ्या दृष्टीने जाऊ लागला. काही महानुभावी झाला, काही पंढरपूरचा विठोबा भक्त झाला, कोणी विष्णू भक्त झाला, वैष्णव धर्म इतर इतर झाला. त्यात आपले आपणहून तिकडे गेलेलो नाही. आपल्याला जैन धर्माचं मार्गदर्शन कमी पडल्यामुळे आपले लोक तिकडे गेले. आता ह्या जर लोक विसरले किंवा तिकडे गेले, त्यांना परत आणण्यासाठी म्हणून कोणीतरी धडपडलं पाहिजे. नाहीतर त्याच्यापूर्वी आम्हाला गरजच पडली नव्हती की संस्था जैन धर्माची काढावी म्हणून. कारण जैन धर्माची दक्षिण भारत जैन सभा ही 3 एप्रिल 1899ला स्थापन झालेली संस्था आहे. संपूर्ण जैन समाजाची प्रतिनिधिक संस्था आहे. त्या संस्थेमध्ये मी जवळजवळ 22 वर्ष काम केलं आणि तिथे काम करत असताना माझ्या लक्षात आलं की आपल्या जैन धर्मात आपण असूनही आपले लोक, आपले बांधव जरा बाहेर जातात, त्यांना आपल्याकडे एकत्र करणं आवश्यक आहे.
म्हणून जैन 2006 साली जीवनदादा पाटलांनी ज्यावेळेला सोलापूरला अधिवेशन घेतलं त्यावेळेला मला निमंत्रण नव्हतं, पण आमच्या बंधूंना निमंत्रण होतं. मी त्यांना म्हटलं मी जातो, तुला जमत नाही ना, मी जातो तिथे, पण मी जाणार नाही. मी तिथे गेलो, माझे विचार मांडले, दादानेच माझं नाव सुचवलं अध्यक्षपदासाठी. आणि मग म्हटलं ठीक आहे, आपल्याला अध्यक्ष, मला दक्षिण भारत जैन सभेचा अनुभव होता आणि त्या दृष्टीनं मी काम करू लागलो. हळूहळू हळूहळू काम, परंतु स्लो स्टडी, परंतु भक्कम असं काम झालं पाहिजे, त्या दृष्टीनं आम्ही काम करू लागलो. त्यानंतर <clears throat> 2006पासून याला खरी सुरुवात झाली. खरं म्हणजे हा प्रयत्न 80 साली पहिला झाला वाशिमलाच, या भागातच झाला. आणि त्यावेळेला सुद्धा वाशिमला सुद्धा जे अधिवेशन झालं त्याचे सगळे कर्ते करते सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातूनच आले होते. सगळे वनकुत्रे, रामभाऊ वनकुत्रे होते, माझे बंधू चंद्रकांत डोरले होते.
होय,
त्या अधिवेशन ह्या पुस्तकात लिहिलेलं आहे बघा, एक फोटो आहे शेवटच्या पानावर.
दिले पुस्तकात आपण. हो, लोखंडे लोखंडे होते.
लोखंडे इकडचे होते, हा यांचे काका इथले होते, परंतु मुख्य
काका होते.
शंकरराव कुत्ते आमचे मामा.
कोण अध्यक्ष होते ते अनंतराव साळवी होते, ते कोल्हापूरचे जावई अनंतराव साळवी, मूळचे ते कोकणातले, भारत बिजलीला ते डेव्हलपमेंट ऑफिसर होते, ते अध्यक्ष झाले होते त्यावेळेला.
हा, होय, कुत्ते होते.
त्याच्यानंतर दुसरं अधिवेशन पुण्याला झालं 88 साली, ते विद्यानंद महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली, ते सुद्धा तिथले वनकुत्रे कंपनी सोलापूरचे,
विद्यानंद.
सोलापूरचे चंद्रनाथ
चंद्रनाथ
चंद्रकांत वनकुत्रे सोलापूरचे,
कोणतरी झरकर म्हणून पण होते.
झरकर,
रामभाऊ पडो,
नगर.
राजाभाऊ झरकर पण होते ते.
हा राजाभाऊ
झरकर.
राजाभाऊ झरकर होते.
झरकर होते, रामभाऊ वनकुत्रे कोल्हापूरचे होते, चंद्रकांत डोरले पण तिथे होते आमचे बंधू.
मी होतो अध्यक्ष.
असं पुण्याला अधिवेशन झालं. परंतु त्यावेळेला काय म्हणजे संघटना बांधण्याचं बळ होतं ना, ते त्यावेळी आता लोखंडाचा एक घाव घालून कुठचं हत्यार बनत नाही, ते हळूहळू हळूहळू तयार व्हावं लागतं. म्हणजे 80 साली सुरुवात झालेली गोष्ट 2006 साली मात्र आपण एक संस्था स्थापण्यात यश आलं आणि त्यापासून आपल्याला अनेक गोष्टी हळूहळू सुरू झाल्या. 2009 पासून आपण आपल्या समाजासाठी स्कॉलरशिप फंड सुरू केला. त्यावेळेला आपली संस्था रजिस्टर नाही, मग फंड कसा उभा करायचा? मग काही वेळेला आम्ही पैसे गोळा करायचे वाटायचे, पैसे गोळा करायचे वाटायचे. त्यातच आमचे मित्र मला भेटले, विजय अण्णा कासार, ते आता सध्या अध्यक्ष आहेत. ते माझ्याकडे आले, म्हणाले बाबा मला आपल्याला स्कॉलरशिप आपल्या जैन कासार समाजाच्या मुलांसाठी स्कॉलरशिप द्यायची आहे, काय करूया? म्हटलं आपली संस्था रजिस्टर नाही. माझी स्वतःची एक संस्था होती, डोरले फॅमिली चॅरिटेबल ट्रस्ट. म्हणाले तुमच्या ट्रस्टमार्फत देऊया. म्हटलं माझ्या संस्थेमार्फत दिलं तर मी माझ्यानंतर ती संस्था बघणार कोण?
नको म्हटलं. दक्षिण भारत जैन सभा ही आपली 2000 म्हणजे त्यावेळेला 100 वर्ष झाली होती, त्या संस्थेला आपण पैसे देऊया, तिथून आपण त्यांच्याशी करार करूया. आणि करार करायचं काम म्हटलं मी करतो, कारण मी तिथे काम करत होतो. मग आम्ही काम तिथे करार केला की या ठेवी त्यावेळेला त्यांनी सुरुवातीला 5 लाख दिले, नंतर आत्तापर्यंत त्यांचे 11 लाख रुपये तिथे जमा आहेत दक्षिण भारत जैन सभेत. त्याशिवाय आमच्याकडे 16 लाख रुपये जमा आहेत आमचे. या येणाऱ्या व्याजातून आम्ही आमचे 16 लाख आम्ही बँक ऑफ इंडियात ठेवलेले आहेत, त्यांचे तिथल्या बँकेत ठेवलेले आहेत. त्यातून जे व्याज येतं हे आपण जैन कासार समाजाच्या मुलांसाठी म्हणून शिष्यवृत्ती वाटतो. गेल्या वर्षी जवळजवळ 1.25 लाख रुपये आपण वाटलेले आहेत. तुम्हाला इथे ज्या लोकांना शिष्यवृत्तीसाठी गरज असेल त्यांनी खरोखरच ॲप्लिकेशन करा. आमच्या संस्थेचे फॉर्म आहे, दक्षिण भारत जैन सभेचेही फॉर्म देतो. दोन्हीकडनं थोडे थोडे पैसे मिळून तुम्हाला त्याला मदत करता येईल. हा स्कॉलरशिपचा विषय झाला. मासिकामध्ये अनेक प्रकारचे माहिती तुम्हाला मिळू शकते. ही गेले 10 वर्ष सातत्याने चालू आहे. आत्ता तुम्ही सगळ्यांनी ज्यांच्याकडे मासिक येत नाही त्या सर्वांनी तुमचे पत्ते लिहून मला द्या, तुमच्याकडे मी मासिक पाठवतो, त्याच्या वर्गणी सावकाश तुम्ही पाठवा. मला आत्ता वर्गणी द्या मी पैसे पाठवतो असं नाही, तुमच्याकडे मासिक आल्यानंतर तुमचं तुम्ही वर्गणी त्या खात्यावर भरा. तर आत्ता मात्र ज्यांना येत नाही त्यांनी सगळ्यांनी माझ्याकडे पत्ते लिहून द्या. दुसरा एक विषय आहे की जसे आम्ही प्रत्येक जिल्ह्यात एक संघटना स्थापन करतो, मग जिथे बाबा एखादा जिल्हा म्हणतो माझ्याकडे 11 लोकच नाहीत जैन कासारांचे, ठीक आहे, तुझ्याकडे किती लोक आहेत? 6 लोक आहेत. 6 लोकांचं तुम्ही नावं घ्या. तसे हे नांदेड जिल्ह्यातले तुम्ही आता इथे बसलाय तर नांदेड जिल्ह्यातले जे लोक आहेत.